या अतिव- अतिवृष्टीमध्ये या लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला शेतकरी एकदम पिसलेला आहे आणि प्रचंड त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्या जमिनी वाहून गेल्यात, माती वाहून गेली, शेतात दगडं आलेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. हे प्रचंड असं नुकसान न भूतो न भविष्यती असं झालेलं आहे. म्हणून आम्ही आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आज पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी काळी दिवाळी आम्ही साजरी करत आहोत. काळी दिवाळी ह्याच्यासाठी की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दीपावलीच्या अगोदर आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर भरीव रक्कम टाकू, परंतु ती त्यांची घोषणा फसवी निघालेली आहे. शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करेल अशी कुठलीही रक्कम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दिलेली दिलेली नाहीये. म्हणून ह्या शासनाचा धिक्कार करण्यासाठी, शासनाचा निषेध करण्यासाठी, शासनाला जागं करण्यासाठी आज महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही काळी दिवाळी साजरी करत आहोत. आणि हे करत असताना जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही या ठिकाणी लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. असं महाराष्ट्रभर सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देत आहोत. त्या निवेदनामध्ये आम्ही काय सांगितलेलं आहे, तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी करावी. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत शासनाने करावी. अतिवृष्टी धारकांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करावी. मृत्यू झालेल्या जनावरांना प्रति जनावर सत्तर हजार रुपये मदत करावी. खरडून गेलेल्या जमिनीसाठी तीन लाख पन्नास हजार रुपये रोख रोख शासनानं मदत करावी. मनरेगामधून नको, कारण मनरेगामधून ह्याच्या अगोदर आपण बघितलेलं आहे शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत, त्याच्यामधून ती मजूर हुडका हे करा, हे फक्त बोलाचीच करीन बोलाचीच भात आहे. त्याच्यामुळे मनरेगामधून मिळणारी रक्कम ही खरी नाहीये, रोख रक्कम शेतकऱ्याला शासनाने दिली पाहिजे. नुकसान झालेल्या घरासाठी एक लाख पन्नास हजार रुपये रोख शासनाने द्यावे. पंतप्रधान आवास योजनेतून नको, ही फसवी घोषणा आहे. गाळाने भरलेल्या विहिरीसाठी प्रत्येकी एक लाख रुपये मदत तरी कमीत कमी शासनानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला करावी. शेतातील गाळ आणि शेतात नदीतले दगडाचे डोंगर झालेले आहेत, ते दगड करण्यासाठी कमीत कमी साडेतीन लाख रुपये एकरी मदत या ठिकाणी शासनाने त्यांना करायला पाहिजे. मजुरांना पंचवीस हजार रुपयाची मदत शासनाने केली पाहिजे. विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क तर माफ केलीच पाहिजे, परंतु त्याच्याबरोबर.